लागलं. त्यामुळे वय हे इम्पॉर्टंट आहे, पण वय हे असं हे नाही आहे, मार्कर नाही आहे की <clears throat> पस्तीस वर्ष झालं तरच एग फ्रीजिंग करा.
अच्छा.
एग फ्रीजिंग तुम्ही जितक्या लवकर कराल तितकं क्वालिटी चांगली असते.
ओके.
तर नॉर्मली आम्ही प्रमोट करतो between twenty eight to thirty five.
अच्छा.
जितकं लवकर करता येईल तितकं बरं. आणि टेस्ट काय करतो, ए एम एच आणि सोनोग्राफी. त्याच्यावरनं आम्हाला कळतं की लवकर करावं की नाही. तुमचे रिपोर्ट्स काय असतात, तुम्ही किती वर्ष तुम्हाला मूल नको आहे, त्याच्यावर अवलंबून एग फ्रीजिंग करावं. एग फ्रीजिंग म्हणजे तीच स्त्रीबीज वापरायला पाहिजे असं नाही. आता सपोजिंग you know एखाद्या मुलीनी फ्रीज केलं माझ्याकडे आणि तिचं लग्न झालं दोन वर्षात, तर ती नॅचरली पण प्रेग्नंट होऊ शकते. हे फक्त एक इन्शुरन्स पॉलिसी असते की you know जर ना जर या सेव्हिंग्स जर नाही प्रेग्नन्सी झाली तर I V F कराय ह्या अंड्यांबरोबर आपण करू शकतो.
It's like a saving.
I V F expensive आहे, पण त्याचा सक्सेस रेट न कॉम्प्रोमाइज करता आम्ही ते कमीतसुद्धा करू शकतो. तर ऑफकोर्स टेक्नॉलॉजी वगैरे वापरली, जास्ती वापरली तर खर्च जास्ती होतो, पण बजेट I V एफ्स हे आता सगळीकडे चालू झालेत. आणि तुम्हाला ऐकून बरं वाटलं असेल की मेडिकल कॉलेजेसमध्ये लाईक डी वाय पाटील आहे, एम्स आहे, त्याच्यात देखील I V F centres आहेत आणि ते रिअली कमी कॉस्टमध्ये आम्ही देऊ शकतो. एग फ्रीजिंग आपण पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, जोपर्यंत आम्ही तो temperature minus one ninety six degree सेंटीग्रेडपर्यंत ठेवू तोपर्यंत एग फ्रीजिंग करू शकतो. त्यामुळे तुम्हाला काय त्याचं शेल्फ लाईफ नसतं.
कन्व्हिन्स करण्यासाठीचा हा एक प्रश्न असतो तेव्हा.
नाही, जितकं लवकर वापरता येईल तितकं तुम्हाला बरं, कारण तुमची बॉडी ते प्रेग्नन्सी झेलणार आहे.
बरोबर आहे.
नाहीतर त्याच्यावर असं शेल्फ लाईफ काही नसतं, कधी पण करू शकता. पन्नासच्या आत करावं लागतं.